भारत पाकिस्तानच्या संघर्षात एक गोष्ट प्रचंड चर्चेत राहिली, भारताच्या बाजूनं कोण उभं राहिलं आणि पाकिस्तानच्या बाजूनं कोण उभं राहिलं. भारताच्या बाजूनं एकही मोठा देश का उभा राहिला नाही याची जोरदार चर्चा झाली. त्याचवेळी दुसऱ्या बाजूला चीन, तुर्कीये आणि अझरबैजान या देशांनी पाकिस्तानला नेमकी का साथ दिली हा मुद्दाही चर्चेत आला. या सगळ्यामुळं भारताला मोठा धडा मिळाल्याची चर्चा झाली. हा धडा कुठला? तर उद्या युद्धाची परिस्थिती निर्माण झालीच तर कोणते देश भारताच्या बाजूने उभे राहणार आणि कोणते भारताच्या विरोधात याचा अंदाज. कारण ज्या तुर्कीयेला संकटकाळात भारतानं मदत केली त्याच तुर्कीयेनं पाकिस्तानला उच्च दर्जाची शस्त्र पुरवली. अर्थात प्रत्येक देशाला अशा परिस्थितीत त्यांची बाजू निवडण्याचा अधिकार असतो. मात्र तुर्कीये, अझरबैजान या देशांशी भारताचे व्यापारी संबंध आहेत. दोन्ही देशांमध्ये भारतातून मोठ्या प्रमाणात पर्यटक जातात, ज्याचा या देशांच्या अर्थव्यवस्थेला चांगलाच हातभार लागतो. मात्र भारत पाकिस्तान संघर्षात या दोन्ही देशांनी भारताची साथ न दिल्यामुळं भारतात आता बॉयकॉट तुर्कीये, बॉयकॉट अझरबैजान असं कॅम्पेन सुरू झालंय. अनेक भारतीयांनी त्यांच्या तुर्कीच्या ट्रिप रद्द केल्यात. व्यापाऱ्यांनी तुर्कीयेतून येणाऱ्या मालाची आयात थांबवली आहे. त्यामुळं या देशांना पाकिस्तानची बाजू घेण्याची किंमत भारतासारख्या देशाशी असणारा व्यापार आणि पर्यटन गमावून मोजावा लागणार का? तुर्कीये आणि अझरबैजाननं पाकिस्तानची साथ का दिली आणि आता तुर्कीची अवस्था Maldives होणार का, असे प्रश्न विचारले जात आहेत. याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. अर्दोगन हे तुर्कीचे राष्ट्राध्यक्ष झाले तेव्हापासूनच तुर्की आणि पाकिस्तानचे संबंध घनिष्ठ झाले. काश्मीर प्रश्नावर तुर्कीनं पाकिस्तानची जी भूमिका असेल त्याचं उघडपणे समर्थन केलं. अझरबैजान हा तुर्कीचा मित्र देश, त्यामुळं तुर्कीची जी भूमिका असेल तीच अझरबैजानची भूमिका. इस्लामच्या मुद्द्यावरून पाकिस्तान, तुर्की आणि अझरबैजान एकमेकांच्या फायद्याची भूमिका घेतात, त्यावर भारताचा आक्षेप नव्हता. मात्र भारत दहशतवादाच्या विरोधात लढत असताना तुर्की अझरबैजाननं उघडपणे पाकिस्तानच्या सोबत असल्याचं जाहीर केलं. तेव्हापासून भारतात boycott Turkey, boycott Azerbaijan, support India strike असे हॅशटॅग ट्रेंड व्हायला लागले. बारा हजारपेक्षा जास्त लोकांनी याविषयी पोस्ट केल्या. त्यात लोकांनी तुर्कीये अझरबैजानला फिरायला जाऊ नये, जे इन्फ्लुएन्सर्स, कंटेंट क्रिएटर्स या देशातल्या पर्यटन स्थळांचं प्रमोशन करतात त्यांनी ते करू नये, या देशांमधून वस्तूंची आयात करू नये अशी मागणी सोशल मीडियावर केली. ट्रेंड वाढत गेला तसा याचा परिणाम दिसायला लागला. केसरी टूर्सचे संचालक आणि Outbound Tour Operators Association of इंडियाचे अध्यक्ष हिमांशू पाटील यांनी माध्यमांना सांगितलं की आता तुर्कीच्या बुकिंग रद्द करण्यासाठी लोकांचे आमच्याकडे फोन येत आहेत. तुर्की आणि अझरबैजान दोन्ही देश भारतीय पर्यटकांमध्ये लोकप्रिय होते, पण आता या घडामोडींचा बुकिंगवर परिणाम होतोय. तसंच सुयोग झेंडे या पुण्याच्या फळ व्यापाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की तुर्कीने पाकिस्तानची साथ दिली, त्यामुळं आम्ही तुर्कीतून येणारी सफरचंद आयात करणं थांबवलं असून तुर्कीऐवजी हिमाचल किंवा इतर भागातून आम्ही आयात करणार आहोत, कारण आमच्याकडून जे छोटे व्यापारी सफरचंद घेतात त्यांनी ही सफरचंद खरेदी करायला नकार दिलाय, त्यामुळं आम्ही तुर्कीतून सफरचंद मागवणं थांबवलंय.
भारतातला सफरचंद सीझन संपतो तेव्हा तुर्कीमधून सफरचंद तीन महिने बाजारात येतात. त्याच्यातून जवळपास बाराशे ते तेराशे कोटींचा टर्नओव्हर होतो, असंही झेंडे यांनी सांगितलं. पण टुरिझम थांबवलं, व्यापार थांबवला तर या देशांना कसा फटका बसू शकतो? तर दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात भारत आणि तुर्कीयेत दहा पॉईंट त्रेचाळीस बिलियन डॉलर्सचा व्यापार झाला होता. भारतातून तुर्कीला सुमारे सहा पॉईंट पासष्ट बिलियन डॉलर्सची निर्यात झाली, तर तुर्कीयेतून तीन पॉईंट अठ्ठ्याहत्तर बिलियन डॉलर्सची आयात भारतानं केली. म्हणजेच भारत तुर्कीये व्यापारात भारताकडून होणाऱ्या निर्यातीचं प्रमाण जास्त आहे. भारतातून तुर्कीला औषधं, ऑटोमोबाईल, स्टीलची निर्यात होते, तर तुर्कीमधून भारत क्रूड ऑइल, मार्बल, सोनं, खनिज, धातू अशा गोष्टी आयात करतो. याशिवाय तुर्कीनं भारतात सुमारे दोनशे सत्तावीस पॉईंट पाच मिलियन डॉलर्सची गुंतवणूक केली आहे. भारतीय कंपन्यांनीही तुर्कीत सुमारे दोनशे मिलियन डॉलर्सची गुंतवणूक केली आहे. अझरबैजानचा विचार केला असता दोन हजार तेवीस मध्ये भारत अझरबैजानमध्ये एक पॉईंट त्रेचाळीस बिलियन डॉलर्सचा व्यापार झाला होता. त्यात भारतानं दोनशे एक मिलियन डॉलर्सची निर्यात केली. यात तांदूळ, तंबाखू, इलेक्ट्रिक उपकरणं, औषधं, सिरेमिक, टाइल्स, चहा, मांस अशा गोष्टींचा समावेश आहे. तर भारतानं अझरबैजानकडून एक पॉईंट तेवीस बिलियन डॉलर्सची आयात केली. यात प्रामुख्यानं क्रूड ऑइलचा मोठा वाटा होता. अझरबैजान हा क्रूड ऑइलचा मोठा सप्लायर आहे. अझरबैजानकडून सगळ्यात जास्त क्रूड ऑइल घेणाऱ्या देशांमध्ये भारत तिसऱ्या क्रमांकावर होता. भारत आणि या दोन देशांचा संबंध व्यापारापुरताच मर्यादित नाहीये, पर्यटन हा देखील तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे. तुर्कीये आणि अझरबैजान हे दोन्ही देश अलीकडच्या काळात भारतीय पर्यटकांसाठी लोकप्रिय ठरले. ऐतिहासिक वारसा आणि तिथल्या पर्यटन स्थळांमुळे ही ठिकाणं भारतीयांच्या फेवरेट ट्रॅव्हल डेस्टिनेशनच्या यादीत आली. पण यामागचं आणखी एक महत्त्वाचं कारण ठरलं भारतातले कंटेंट क्रिएटर्स. भारतातल्या कंटेंट क्रिएटर्सच्या व्लॉग्स आणि व्हिडिओजमुळे ही ठिकाणं आणखी प्रसिद्ध झाली. युरोपीय देशांच्या तुलनेत या देशांमध्ये फिरायला जाण्याचा खर्च कमी, सोप्या ऑनलाईन प्रक्रियेनं मिळणारा व्हिसा यामुळे भारतीयांचा तुर्कीये आणि अझरबैजानला जाण्याचा कल वाढला होता. दोन हजार चोवीस मध्ये सुमारे तीन लाख तीस हजार भारतीय पर्यटक तुर्कीयेत गेले होते. दोन हजार तेवीसच्या तुलनेत हे प्रमाण वीस टक्क्यांनी वाढलं होतं. तर दोन लाख त्रेचाळीस हजार भारतीय पर्यटक अझरबैजानमध्ये गेले होते. इतक्या मोठ्या प्रमाणात भारतातून या देशांमध्ये पर्यटक जाण्याचा निश्चितच या देशांना फायदा होतो. मात्र भारतात सुरू झालेल्या बॉयकॉट ट्रेंडमुळे या देशांच्या पर्यटनात पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त घट होण्याचा अंदाज बांधला जातोय. कारण Easy My Trip, Cox and Kings, Travelmint यांसारख्या कंपन्यांनी तुर्कीये आणि अझरबैजान या देशांसाठी बुकिंग थांबवण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय राजकीय संवेदनशीलता, राष्ट्रीय भावना आणि नागरिकांच्या सुरक्षा यांचा विचार करून घेतल्याचं सांगितलं जात आहे.
आता भारतातून हा ट्रेंड सुरू असतानाच तुर्कीचा पर्यटन विभाग ही सगळी परिस्थिती सावरण्याचा प्रयत्न करतोय. या विभागानं भारतीय पर्यटक भीतीपोटी आणि सुरक्षेच्या कारणावरून तुर्कीकडे पाठ फिरवतायत असं सांगण्याचा प्रयत्न केला. त्यालाच अनुसरून पर्यटकांची काळजी घेतली जाईल, त्यांची सगळी व्यवस्था केली जाईल असंही सांगण्यात आलं. पण भारतीयांचा तुर्कीला बॉयकॉट करण्यामागचं कारण सुरक्षा किंवा त्यांची व्यवस्था होईल की नाही हे नसून तुर्कीनं संघर्षाच्या वेळी पाकिस्तानची बाजू घेतली, भारत विरोधी कारवाया करण्यासाठी त्यांना शस्त्रसुद्धा पाठवली, यामुळं तयार झालेला रोष आहे. भारतातल्या पर्यटकांमध्ये आता तुर्कीपेक्षा ग्रीस उत्तम पर्यटन स्थळ आहे अशी चर्चा होताना दिसतेय. मागच्या वर्षीही तुर्कीमध्ये महागाई वाढल्यामुळं तुर्कीत जाण्यापेक्षा ग्रीसला जाण्यास लोकांची पसंती होती. आता भारतातल्या या ट्रेंडमुळं तुर्कीवर ती वेळ पुन्हा येऊ शकते. भारत हा तुर्की आणि अझरबैजानमधल्या पर्यटनासाठी महत्त्वाचा देश आहे. पर्यटकांवर देशातला हॉटेल व्यवसाय, बाजारपेठा, छोटे विक्रेते, ट्रॅव्हल एजन्सी यांचे व्यवसाय अवलंबून आहेत. भारतात एखाद्या देशाच्या विरोधात बॉयकॉटचा ट्रेंड चालला तर त्याचा त्या देशाला किती मोठा फटका बसतो याचं उदाहरण Maldives च्या रूपात जगानं पाहिलंयच. Maldives च्या मंत्र्यानं भारताच्या विरोधात वक्तव्य केल्यानंतर भारतात बॉयकॉट Maldives ट्रेंड झालं. परिणामी भारतीयांच्या फेवरेट ट्रॅव्हल डेस्टिनेशनच्या यादीत Maldives मागे पडलं. या घटनेनंतर चारच महिन्यात भारतातून Maldives ला जाणाऱ्या पर्यटकांचं प्रमाण बेचाळीस टक्क्यांनी घटलं. Maldives ला याचा मोठा फटकाही बसला. त्यामुळंच तुर्कीची अवस्था Maldives सारखी होणार का हा प्रश्न विचारला जातोय. पण पर्यटन आणि किरकोळ व्यापारापेक्षा भारत सरकारकडून आयात आणि निर्यातीबद्दल काय निर्णय घेतला जातो, राजकीय निर्णयातून या दोन देशांची आर्थिक कोंडी केली जाणार का, यावर या दोन्ही देशांचं पुढे नेमकं काय होणार हे ठरणार आहे. आता नुसत्या बॉयकॉटच्या ट्रेंडमुळे या दोन्ही देशांची अवस्था Maldives सारखी होणार की भारताला पर्याय म्हणून व्यापारासाठी तुर्की आणि अझरबैजान दुसरे देश शोधणार याकडेही लक्ष असेल. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.